नमस्कार. एकविसावं शतक थोडंसं गोंधळात टाकणारं वाटतंय का? युवाल नोआ हरारी यांच्या मते या युगात टिकून राहण्यासाठी आपल्याला एका नवीन नकाशाची गरज आहे. आजच्या या विश्लेषणात आपण तोच नकाशा तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आपल्या या विश्लेषणाची सुरुवात एका हम्म खूप मूलभूत प्रश्नाने करूया. जरा विचार करा, आजच्या या सतत बदलणाऱ्या जगात यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं एक कौशल्य कोणतं असेल? नोकरी असो, शिक्षण असो किंवा आपलं वैयक्तिक आयुष्य, सगळीकडे उपयोगी पडेल असं काहीतरी. हाच प्रश्न या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू असणार आहे.
आता त्या एका कौशल्यापर्यंत पोहोचण्याआधी आपण आज नेमकं कुठे उभे आहोत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण एकविसाव्या शतकातली आव्हानं ही आपण यापूर्वी कधीही पाहिलेल्या आव्हानांपेक्षा खूप खूप वेगळी आहेत.
आजची आव्हानं खरोखरच अभूतपूर्व आहेत. म्हणजे बघा, एका बाजूला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑटोमेशन आपल्या नोकऱ्यांची व्याख्याच बदलून टाकत आहेत, तर दुसऱ्या बाजूला फेक न्यूजमुळे खरं काय आणि खोटं काय हेच कळणं कठीण झालंय. यात भर म्हणून वाढता राष्ट्रवाद आणि जागतिक राजकारणातले मोठे बदल यांनी जगात एक प्रकारची अस्थिरता निर्माण केली आहे. आणि या सगळ्या गोंधळात मानवी जीवनाचा उद्देश काय, हा मूलभूत प्रश्न पुन्हा एकदा आपल्यासमोर उभा टाकला आहे. आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या निष्कर्षाप्रत घेऊन येतं.
या नवीन अपरिचित जगात एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट आहे. आपले जुने नकाशे आता काहीच कामाचे नाहीत. जुन्या विचारसरणी आणि जुन्या उत्तरांच्या आधारावर आपण या गुंतागुंतीच्या वाटेवर पुढे जाऊच शकत नाही.
मग जर जुने नकाशे कामाचे नाहीत, तर आपल्याला एका नवीन कंपासची, एका नवीन कौशल्याची गरज आहे, बरोबर? ते कौशल्य कोणतं जे आपल्याला या अज्ञात प्रदेशात वाट दाखवेल? चला, आता त्या उत्तराकडे वळूया.
हरारी यांच्या मते ते सर्वात महत्त्वाचं कौशल्य आहे अनुकूलन क्षमता, म्हणजे ॲडॅप्टेबिलिटी. याचा अर्थ काय? तर वेगाने बदलणाऱ्या जगात मानसिकरित्या लवचिक, कणखर आणि जागरूक राहण्याची क्षमता. विसरू नका, हीच एकविसाव्या शतकातली खरी सुपर पॉवर आहे.
याचा अर्थ खूप स्पष्ट आहे. भविष्यात आपल्याकडे कोणती पदवी आहे किंवा किती माहिती डोक्यात साठवलेली आहे हे फारसं महत्त्वाचं ठरणार नाही. महत्त्वाचं हे असेल की जेव्हा एखादी पूर्णपणे नवीन अज्ञात परिस्थिती समोर येते, तेव्हा आपण तिला सामोरं कसं जातो. सतत शिकण्याची आणि बदल स्वीकारण्याची क्षमता ही कोणत्याही स्थिर ज्ञानापेक्षा कितीतरी अधिक मूल्यवान ठरणार आहे.
ठीक आहे, हे सगळं ऐकायला तर छान वाटतं, पण ही अनुकूलन क्षमता प्रत्यक्षात कशी विकसित करायची? सुदैवाने हरारी फक्त समस्याच सांगत नाहीत, तर त्यावर एक व्यावहारिक उपाययोजनाही देतात. तीच आहे ही सात कलमी कृती योजना, जी आपल्याला या प्रवासात नक्कीच मदत करेल.
ही आहे ती सात कलमी चौकट. यात भविष्यासाठी आवश्यक कौशल्यांपासून ते मूल्यांवर आधारित जीवनापर्यंत सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. आता या सात मुद्द्यांना आपण सोपं करून समजून घेण्यासाठी तीन मुख्य भागांमध्ये विभागूया. पहिलं, आपली शिक्षण पद्धती आणि मानसिकता. दुसरं, डिजिटल जगात वावरण्याची कला आणि तिसरं, वैयक्तिक आणि सामाजिक कणखरता.
सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीपासून, आपली मानसिकता आणि शिक्षण. भविष्यात ऑटोमेशन अनेक कामं करेल, पण ते सर्जनशीलता किंवा चिकित्सक विचार नाही करू शकणार. त्यामुळे आता आपल्याला ह्याच कौशल्यांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. शिक्षण म्हणजे एकदा मिळवलेली पदवी नाही, तर ती एक आयुष्यभर चालणारी प्रक्रिया बनली आहे.
इथे जुन्या आणि नवीन मॉडेलमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. आपण पाठांतराच्या युगातून कसे शिकावे हे शिकण्याच्या युगात प्रवेश करत आहोत. स्थिर ज्ञानाऐवजी आता सतत नवीन शिकण्याला महत्त्व आहे. हा फक्त एक छोटासा बदल नाहीये, तर शिक्षणाच्या मूळ संकल्पनेत झालेली ही एक क्रांती आहे.
आता वळूया डिजिटल जगाकडे. आज आपण माहितीच्या महापुरात अक्षरशः बुडून गेलो आहोत. म्हणूनच प्रत्येक माहितीवर प्रश्न विचारणं आणि फॅक्ट चेकिंग करणं ही श्वास घेण्याइतकीच महत्त्वाची सवय आहे. तंत्रज्ञानाचा वापर केवळ निष्क्रिय मनोरंजनासाठी नाही, तर विचारपूर्वक आणि जागरूकतेने करायला हवा. आणि तिसरा महत्त्वाचा भाग आहे वैयक्तिक आणि सामाजिक कणखरता. या अनिश्चित काळात मनाला शांत ठेवण्यासाठी माइंडफुलनेससारख्या पद्धती खूप आवश्यक आहेत. जगात ध्रुवीकरण वाढत असताना टोकाच्या भूमिका घेण्याऐवजी विधायक संवाद साधणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले प्रत्येक निर्णय आपल्या मूल्यांवर आधारित असले पाहिजेत, कोणत्याही प्रणालीवर नाही.
तर ही झाली कृती योजना. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हरारी यांच्या या सगळ्या विश्लेषणाचा उद्देश आपल्याला तयार उत्तरं देणं हा नाहीये. मग खरा उद्देश काय आहे?
स्वतः हरारी म्हणतात, हे पुस्तक उत्तरांबद्दल नाही, तर ते मनाला गुंतागुंतीसाठी तयार करण्याबद्दल आहे. हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण कार्यांचं सार सांगून जातं. म्हणून अंतिम शिकवण हीच आहे, हे सगळं एका दिवसात साध्य करायचं नाहीये. आपलं ध्येय यात प्रावीण्य मिळवणं नाही, तर आयुष्यभरासाठी काही चांगल्या सवयी लावणं आहे. सतत शिकत राहण्याची सवय, चिकित्सकपणे विचार करण्याची सवय आणि सगळ्यात महत्त्वाचं, जागरूक राहण्याची सवय.
तर जाता जाता हा एक विचार. जुने नकाशे आता निरुपयोगी आहेत आणि जग रोज बदलत आहे. या परिस्थितीत आपण स्वतःचा नवीन नकाशा रेखाटायला सुरुवात कुठून आणि कशी करणार, यावर नक्की विचार करा.